गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या
सापळा रचुन 10 लाख गोवा बनावटीच्या दारुसहीत चारचाकी गाडी जप्त. अवैध दारूवर कारवाई करण्यासाठी माहिती घेत असताना एलसीबीकडील पोलीस अंमलदार सुरेश पाटील यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सांबरे ते कुंभरी रोडवरून जाणाऱ्या पांढऱ्या रंगाच्या टाटा योद्धा गाडीतून अवैध बेकायदेशीरपणे दारूची वाहतूक होत आहे, असे समजले असता एलसीबीच्या पथकाने कुंभरी, तालुका गडहिंग्लज येथे सापळा लावून वाहतूक करणारी गाडी क्रमांक GA 04 T 6600 या गाडीला ताब्यात घेतली व गाडी चालकास त्याचं नाव व पत्ता विचारता त्याने आपले नाव प्रितेश उल्हास पांगम, वय 33, राहणार बिचोली, गोवा, सध्या राहणार कोनाळकट्टा असे सांगितले. याच ठिकाणी गाडीची झडती घेतली असता गाडीमध्ये वेगवेगळ्या प्रकारची दारू आढळून आली. याची किंमत 10 लाख रुपये व टोयोटा योद्धा गाडी किंमत 6 लाख असा एकूण 16,00,320 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून पुढील तपास नेसरी पोलीस ठाणे यांच्याकडे देण्यात आला आहे. एलसीबीचे रवींद्र कमळकर, शेष मोरे, सुरेश पाटील, प्रकाश पाटील, सागर चौगुले, रुपेश माने, समीर कांबळे, राजू कांबळे, राम कोळी, सतीश जंगम व यशवंत कुंभार यांच्या पथकाने कामगिरी पूर्ण केली आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.